बाप मेल्यासारखी उबाठाची अवस्था, वक्फ विधेयकावरून निलेश राणे यांची टीका. वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेत मंजूर झालेलं आहे. काल रात्री उशिरा वक्फ दुरुस्ती विधेयकासाठी मतदान घेण्यात आलं आणि यावेळी विधेयकाच्या समर्थनार्थ 288, विरोधात 232 मतं पडली. ठाकरेंच्या शिवसेनेने वक्फ दुरुस्ती कायद्याच्या विरोधात मतदान केलंय. तर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेत भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. अमित शहानी जिन्नांना लाजवेल एवढी मुसलमानांची बाजू घेतली आहे. भाजपने हिंदुत्व सोडलं का? आमचा विधेयकाला नव्हे तर भ्रष्टाचाराला विरोध असल्याचं त्यांनी म्हटलंय. आता कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर घणाघाती टीका केलेली आहे. निलेश राणे यांनी म्हटलंय की उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष वक्फ बोर्डाच्या सुधारणा विधेयक लोकसभेत पास झाला म्हणून दुःखात आहे. कायदेशीर बाबी या विधेयकात आल्या हे उबाठाला पचत नाही, त्यामुळे उबाठाची बाप मेल्यासारखी अवस्था झालेली आहे. तुम्ही एका समाजाचे, एका धर्माचे तुम्ही लांगुल चालन करा, पण हा देश कायद्याने संविधानाने चालतो. प्रत्येकाला कायदा इकडे समान आहे. मुसलमानांना वेगळा कायदा या देशात नाही. त्यांच्या जमिनी म्हणजे काय? कायद्याचे अंतर्गत ज्या जमिनी तुमच्या तुम्ही घ्या, पण कायद्याच्या चौकटीच्या बाहेर इकडे जमीन लुटायचा अधिकार कोणाला नाही. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला कितीही जरी वाईट वाटलं असेल तरी वक्फ बोर्डाच्या जमिनी या कायद्यानेच इकडे चालणार, हा देश कायद्याने चालणार आहे, अशी टीका त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे.
उबाठा हा पूर्ण पक्षच दुःखात आहे. वक्फ बोर्डची जमीन ही आता लिगलाइज झाली, त्याच्यामध्ये लीगल फॉर्मॅट आला, हे उबाठाला ते पचतच नाही आहे. म्हणून त्यांनी काही खासदारांनी नाही, ते म्हणतात ना, ते बाप मेल्यासारखी परिस्थिती झाली आहे उबाठाची. वक्फ बोर्डचा नवीन कायदा आल्यानंतर त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे. तुम्ही एका समाजाचं, एका धर्माचं तुम्ही लांगुल चालन करा, पण हा देश कायद्याने चालतो, संविधानाने चालतो आणि तो संविधानानेच चालणार. आणि प्रत्येकाला कायदा इकडे समान आहे. मुसलमानांना वेगळा कायदा इकडे ह्या देशात नाही. त्यांच्या जमिनी म्हणजे त्यांच्या जमिनी म्हणजे काय? कायद्याच्या अंतर्गत ज्या जमिनी तुमच्या तुम्ही घ्या, पण कायद्याच्या चौकटीच्या बाहेर इकडे जमीन लुटायचा अधिकार कोणालाच नाही. आणि उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला किती जरी वाईट वाटलं असेल तरी वक्फ बोर्डाच्या जमिनी ह्या कायद्यानीच इकडे चालणार, हा देश कायद्यानीच चालणार.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.